आज जे आपल्याला व्हॉट्सअप मेसेजच्या माध्यमातून काहीतरी चुकीचे गैरसमज पसरवण्याचं काम करत आहेत. आज CAA कायदा असेल, NRC असेल, हे काय आहे? अनेक वर्षांपासून काम करत आलेलो, त्या विचाराशी कुठेही तडजोड न करता आपण सर्वच जण एकमताने आज महायुतीचे उमेदवार म्हणून तटकरे साहेबांना पाठिंबा द्यायचं जे ठरवलं, मी आपल्या सगळ्यांचेच मनापासूनचे आभार या ठिकाणी मानते. आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल, शिवसेना असेल, भारतीय जनता पक्ष, मनसे, RPI, Rasap ही महायुती आणि या महायुतीच्या माध्यमातून एक पाठबळ आपल्या महायुतीचे खासदार, आपल्या महायुतीचे उमेदवार तटकरे साहेबांसाठी तुमच्या सगळ्यांच्या माध्यमातून उभं राहिलेलं आहे. आपण ज्या वेळेला काम करत असतो त्यावेळेला आपल्या आमच्या सगळ्यांची विचारधारा एकच आहे. आज भरत शेठ असतील, तटकरे साहेब असतील, आपण सर्व मंडळी असो, आपली विचारधारा एकच आहे, ते म्हणजे विकास. विकास कामं झाली पाहिजेत, गावातल्या अडीअडचणी सुटल्या पाहिजेत, पाण्याची योजना असेल, रस्त्याची कामं असतील. मला आठवतं मी गेल्या वेळेला 2019 मध्ये ज्या वेळेला इथं आलेली होती त्यावेळेला इथं मातीचा पूर्ण रस्ता होता आणि गावाच्या इथं येणाऱ्या आपल्या हायवेच्या कामामध्ये समावेश होईल का नाही या संदर्भामध्ये आपल्या हायवेचं काम त्यावेळेला सुरू होतं, ॲक्विजिशन पण काही प्रमाणामध्ये त्यावेळेला सुरू होतं आणि मग काही प्रमाणामध्ये आपल्यामध्ये थोडं संभ्रम पण होतं की हायवे झाल्यानंतर आपल्या इथला अप्रोच रोड असेल, ह्या सगळ्या समस्या सुटतील का नाही. संवादमध्ये आम्ही त्यावेळेला रात्री मीटिंग घेतलेली होती आणि हे सगळे प्रश्न त्या निमित्ताने होते. पण आज 5 वर्षाच्या कालावधीनंतर म्हणजे आमच्या इथलं काम इंदापूर ते पळस्पे जो आहे ते जरी थोड्या कमी प्रमाणामध्ये त्याची गती जरी असली तरी मला मनापासूनचं समाधान आहे की माणगावच्या पुढून हा संबंध रस्ता आणि हायवेचं काम, मुख्य रस्त्यांचं काम, हायवे पासून गावाकडे येणाऱ्या मुख्य रस्त्यांचं काम हे त्या निमित्ताने झालेलं तुम्हाला आम्हाला सगळ्यांनाच त्या निमित्ताने पाहायला मिळत आहे. महायुतीच्या सरकारच्या कालावधीमध्ये झालेली कामं सगळी तुमच्या नजरेसमोर आहे. मी आवर्जून आज आपल्याला या ठिकाणी सांगते की सर्व धर्म समभावची जी आमची विचारधारा आहे यासोबत कुठेही तडजोड न करता आपल्या सगळ्यांचा विकास करायचा या एकमेव मुद्द्यावर काम करणारी आम्ही सर्व मंडळी आहोत. आज तटकरे साहेब असतील, भरत शेठ असतील, आम्ही सर्व ज्या ज्या वेळेला तालुक्यामध्ये संकट येतं, नैसर्गिक आपत्ती येते, त्यावेळेला आम्ही सर्वच मंडळी साठी या ठिकाणी असतो. आज मला या ठिकाणी समोरच्या उमेदवारांना विचारायचंय की तुम्हाला 5 वर्षांनंतरच आमच्या या समाजांचे पुळके काय यायला लागले, आजच आम्हाला व्हॉट्सअप मेसेजेस काय यायला लागले. 5 वर्षापूर्वी तुम्हाला आमची ही काळजी नव्हती. 30 वर्ष या मतदारसंघाने गीते साहेबांना संधी दिली.
28 लाख रुपयाचं काम मंजूर आणि खात्यात गेलो आले वेळेला नियोजनला चौकशी केली तर 18,000 रुपये शिल्लक. त्यांना विचारा कळते.
30 वर्षामध्ये आपण सगळ्यांनी त्यांना संधी दिलीत, कारण आमच्या पलीकडच्या भागामध्ये ते नंतर 10 वर्ष नंतर आले.
आम्ही सहा वेळा गेलो आम्ही.
मी सहा वेळा, सात वेळा आणि आता ही आठवी वेळ ते निवडणुकीला सामोरं जात आहेत. पण ज्या वेळेला आपल्याकडे निसर्ग चक्रीवादळ आलं, तौक्ते चक्रीवादळ आलं, आपल्याकडे अतिवृष्टी झाली, महाडला महापूर आला, एकदाही संकटामध्ये कोणाचीही विचारपूस करायला ते आले नाही. आम्ही दीड दीड दोन दोन महिने या संबंध परिसरामध्ये होतो.
अगदी बरोबर आहे.
आम्ही हा विचार नाही केला की कुठं आम्हाला मतं कमी पडली, इथं नाही मिळाली, तिथं नाही मिळाली. हा दुजाभाव न करता सगळ्यांसाठी जास्तीत जास्त शासनाची मदत देण्याचं काम हे त्या कालावधीमध्ये आम्ही सर्व मंडळींनी केलं.
वा वा वा
हा आपला विचार आहे. आपल्याला एकच धर्म माहिती आहे, तो म्हणजे माणुसकीचा, आणि एकच आयडिओलॉजी आपली आहे, ती म्हणजे विकास कामांची.
वा वा वा, खरंच.
आणि म्हणून आज जे आपल्याला व्हॉट्सअप मेसेजच्या माध्यमातून काहीतरी चुकीचे गैरसमज पसरवण्याचं काम करत आहेत, आज CAA कायदा असेल, NRC असेल, हे काय आहे? फाळणी झाल्यानंतर जे नागरिक दुसऱ्या देशांमध्ये, म्हणजे भारताच्या व्यतिरिक्त जे दुसऱ्या देशांमध्ये गेले, त्यांना जर परत भारताचं नागरिक व्हायचं असेल तर त्यासाठीचा तो कायदा आहे. जे जन्मापासून इथं, ज्यांच्या पिढ्यानी पिढ्या इथं जन्माला आल्या, त्या एकही भारतीय नागरिकाला, तो हिंदू असेल मुस्लिम असो, त्याला या कायद्याने 1% पण फरक पडणार नाही.
वा, खरंच.
1% पण फरक पडणार नाहीये. आपण सर्व भारतीय नागरिक आहोत. आज केंद्र शासनाच्या ज्या ज्या योजना येतात ते कधी जात पात धर्म समाज बघत नाहीत, त्या सगळ्यांसाठी समान असतात. त्यामुळे कुठेही पुढच्याही कालावधीमध्ये केंद्र शासनाच्या असो, राज्य शासनाच्या असो, या योजना तुमच्या सगळ्यांसाठी समान त्या ठिकाणी लागू असतील. कुठेही एकही टक्का तुम्हाला त्याचा परिणाम, दुष्परिणाम आपल्या समाजावर, आपल्या बांधवावर झालेला दिसणार नाही. आज तुम्हाला NRC CAA चे जे व्हॉट्सअप मेसेजेस येत आहेत हे 7 तारखेला संध्याकाळी 6 नंतर बंद होतील.
बंद होते, बरोबर.
7 तारखेला संध्याकाळी 6 नंतर हे बंद होतील. एकदा मतं मिळवून झाली की विषय संपला. मग इथं सुखदुःख कोणाचे आहेत, काय आहे, अडीअडचणी काय, कोणाला घेणं देणं नाही. पण आम्ही वर्षाचे 12 महिने तुमच्यासाठी या ठिकाणी राबत असतो, तुमच्या संपर्कामध्ये असतो. आम्हालाही कळतं, शेवटी आम्ही ज्या वेळेला लोकप्रतिनिधी म्हणून काम करत असतो, आम्ही कधी हा विचार नाही करत की बाबा मोहल्ल्याच्या मशिदीकडे जाणारा रस्ता आहे तर हा आपण मागं ठेवून गावाचा करावा, हा विचार कधीच नसतो. का तर ती आमची विचारधारा नाही. आज भरत शेठच्या इथं खरी आहे वस्तुस्थिती जी चंद्रकांत दादांनी या ठिकाणी उल्लेख केला. कधीही मोहल्ल्यामधल्या कुठल्याही नागरिकाला अडीअडचण आली, आपण हक्काने शेठकडे जात असतो. कधी गाववाडी वस्तीतल्या कोणाला अडीअडचण आली तरी त्या ठिकाणी असतो. मी माझ्या मतदारसंघामध्ये काम करत असताना कधीही कुठलंही जात पात समाजाच्या नावावर आम्ही मतं मागितली नाहीत. आम्ही फक्त लोकांना एवढंच सांगतो की आम्ही तुमची विकास कामं करणार आणि विकासाच्या मुद्द्यावर तुम्ही आम्हाला मतदान करा.
वा.
या एकमेव मुद्द्यावर आम्ही लोकांसमोर जात असतो, पुढेही त्याच मुद्द्यावर आम्ही जात असणार.
पाहत रहा कोकणचं युवा न्यूज चॅनल कोकण तक.